नमस्कार. एम पी एल पर्व सातवे मालवणच्या सिं बोर्डिंग ग्राउंड, टपीवाला हायस्कूल बोर्डिंग ग्राउंडवरून अंतिम सामन्यासाठी एम पी एल दोन हजार चोवीसचा जो अंतिम सामना आहे, जे सातवं पर्व आहे त्याचा अंतिम सामना, त्याच्या खेळपट्टीविषयी आपण आता पिच रिपोर्ट जो आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत बोलताना ज्येष्ठ क्रिकेटर तसेच या स्पर्धेतील एक संघ मालक अ, नितीन वाळके आहेत. अ, मालवण स्पोर्ट्स क्लबचे जे आयोजक आहेत त्याचे आपल्यासोबत सुशील शेडगे आहेत, त्यांचे सदस्य नितीन कानसे आहेत अ, अ, सदस्यांपैकी. आणि आता आपण आता जे पिच बघितलं आहे नितीनजी, अ, आता हे अंतिम सामन्याचं पिच आहे आणि आता जवळपास आठवडाभर ह्या पूर्ण वेगवेगळ्या खेळपट्ट्या वापरल्या गेलेल्या आहेत. अंतिम सामन्याच्या खेळपट्टीविषयी तुम्हाला काय सांगायचं?
खेळपट्टी टणक आहे, त्याच्यावरती गेले आठवडाभर पाणी बसलेलं नाही आहे, पण तरीही रोलिंग चांगल्या पद्धतीचं झालेलं असल्यामुळे ती खूप टणक आहे खेळपट्टी. चेंडू योग्य उसळी घेऊन येईल. काल ज्यावेळी दुसऱ्या खेळपट्टीवरती सामना होता त्यावेळी एक गोष्ट लक्षात आलेली होती की काही चेंडू अचानक वेगवान गोलंदाजाचे उसळलेले होते. या खेळपट्टीवरती तसं काही मला जाणवत नाही आहे. मात्र संध्याकाळनंतर म्हणजे ऊनं थोडीशी कलल्यानंतर ती काहीशी संथ होईल असं मला वाटतं आहे आणि त्यावेळी त्याचा फायदा हा दुसऱ्या वेळी गोलंदाजी करणाऱ्या म्हणजे प्रथम फलंदाजी करणाऱ्या संघाला होऊ शकतो. मात्र तरीही ती स्पोर्टिंग खेळपट्टी आहे, दोघांनाही चांगल्या पद्धतीची साथ देईल. याच्यामध्ये भरपूर धावा दडलेल्या आहेत असं मला वाटतं.
अ, तुम्ही जर जिंकला असतात नाणेफेक तर तुम्ही काय स्वीकारलं असतं?
अर्थात फलंदाजीच.
आणि आता जर आपण सुशील शेडगे यांना विचारूया की सुशीलजी, आता आपण जर कॉलेज एंडचा विचार केला आणि आता आपण इथून मार्केट एंडचा विचार केला, या दोन्ही अ, जेव्हा मालवण एंड आपण सिटी एंडकडून येतोय तेव्हा आता आपण बघतोय तर अ, वाऱ्याचा जी दिशा आहे अ, ती तुम्हाला आत्ताची वाऱ्याची दिशा बघून नेमकी गोलंदाजीची सुरुवात कुठल्या एंडनी करावी असं वाटतं?
आता गोलंदाजी सुरुवात त्या एंडने करतील, जो फिल्डिंग ज्याची फिल्डिंग येईल ती, कारण ही विकेट ह्या बाजूने थोडी बाउंड्री लांब गेली आहे, सर्कल थोडंसं हे झालं, म्हणजे ही लास्टची विकेट घेतली आहे, त्यामुळे इकडची बाउंड्री थोडी लांब गेली असं मला वाटतं. त्यामुळे त्या एंडने चालू करेल, या एंडने संपवतील आणि कॉलेज एंडने चालू चालू करतील.
अ, कॉलेज एंडनी सुरू होईल. खेळपट्टीविषयी तुमचं मत काय? कारण आता तुम्ही स्वतः अ, आठ दिवस यावर या खेळपट्टीच्या क्युरेटिंगवर वर सुद्धा तुमचं लक्ष होतं, तर आता या अंतिम सामन्यासाठी पहिल्या फलंदाजी केल्यानंतर किती धावा अ, तुम्हाला अपेक्षित आहे?
पहिली फलंदाजी केल्यानंतर मला वाटतं एकशे साठ पासष्ट धावा अपेक्षित आहेत, कारण आतापर्यंत हिचा इतिहास बघितला या स्पर्धेचा तर एकशे पन्नास साठ रन होत आहेत, एकशे चौऱ्याहत्तर रन हायेस्ट स्कोर आहे यावर्षीचा. आणि याच्यापूर्वी याच्यापूर्वी एकशे वीस एकशे पंचवीस विनिंग स्कोर होता, पण आता एकशे पन्नास पण होत आहेत. एकशे पासष्ट रन चेस केले मागच्या दोन दिवसापूर्वी, एकशे पासष्ट रन चेस केले. त्यामुळे यावर्षी बॅटिंग बॅटिंग विकेट आहे, पण शेवटच्या नितीन वाळके सर बोलले त्याप्रमाणे लास्ट इनिंग जी बॅटिंग करतील त्यांना थोडंसं कठीण होईल, कारण थोडी स्लो होते, ऊन कमी होते त्यामुळे थोडी स्लो होईल आणि चेस करणं एकशे पन्नासच्या बाहेर गेलं तर कठीण होईल असं मला वाटतं.
धन्यवाद. दोन हजार चोवीस पर्व सातवे अंतिम सामन्याची नाणेफेक आता इथे सुरू होत आहे. सुशील शेडगे अ, जे एम अ, मालवण स्पोर्ट्स क्लबचे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, त्या त्यांनी अ, त्यांच्याकडे कॉईन आहे. दोन्ही कर्णधार आहेत रॉकी आणि समीर अ, बाबूराव तरी हे दोघंही इथे आहेत आणि अ, या आता ही नाणेफेक होती आहे. इथे अ, आता जी अ, अ, गुड मॉर्निंगनी हा जो टॉस जिंकलेला आहे, अ, अ, जो पैठणी टॉस जिंकलेला आहे, माफ करा. अ, आता तुम्ही अ, टॉस जिंकून काय घेताय प्रथम?
मी टॉस जिंकून पहिले बॅटिंगच घेणार होतो. विकेट चांगलं आहे बॅटिंगसाठी आणि नंतर थोडंसं डिफिकल्ट होतं, स्लो होतं विकेट, तर पहिली बॅटिंग करून जास्तीत जास्त रन करून समोरच्या टीमला एक टार्गेट सेट करून द्यायचं असा विचार.
कितीचं टार्गेट आहे साधारण तुमच्या मते?
एक एकशे साठ प्लस टार्गेट सेट करून देऊ आम्ही त्यांना.
आणि सगळ्या खेळाडूंचा आता मनोबल कसं आहे? तुमच्या अंतिम सामन्यात तुम्ही आलेला आहेत. जो पैठण माझ्या मते प्रथमच तुम्ही या यंदा हा संघ आहे आणि या सातव्या पर्वाचे अ, साठी अंतिम सामन्यासाठी काही वेगळी तयारी झाली आहे का?
वेगळी अशी काय नाही, काल जो गेम झाला आहे आमचा त्याचप्रमाणे तशीच आमची तयारी आहे. सगळे प्लेयर्स पॉझिटिव्ह आहेत, हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न कर करणारच आहेत आणि पॉझिटिव्ह खेळू.
ओके, धन्यवाद. आता आपल्यासोबत बोलायला आ- आणि आता आपल्यासोबत बोलायला इथे अ, रॉकी डिसोज आहेत, जे अ, आपल्याला तुम्ही आता गुड मॉर्निंगचे आहात आणि आता तुम्ही जर टॉस जिंकला असता तर तुम्ही प्रथम काय घेतलं असतं?
आम्ही नक्कीच बॅटिंग घेतली असती, कारण विकेटच तशी आहे. एवढ्या वर्षाचा इतिहास आहे विकेटचा की पहिली दुपारनंतर पहिली बॅटिंगच घेतली जाते, नंतर विकेट स्लो होते.
मग आता जो अ, यांनी अ, जसं कर्णधार बाबूराव यांनी सांगितलेलं आहे जो फायटरच्या की ते एक एकशे साठ एकशे सत्तरपर्यंत, मग तुम्ही तेवढी चेस करायची तुमची आता तयारी, मानसिक तयारी कशी आहे?
हा, नक्कीच, कारण आमची बॅटिंग लाईन चांगली आहे. आम्ही या अगोदर पण एकशे सत्तर, एकशे साठ, एकशे सत्तर पन्नास केलेले आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही आम्हाला तरी नक्की.
आता इथे आपण अ, धन्यवाद, अ, तुम्ही तुमच्या तयारीला जाऊ जाऊ शकता. आणि आपण आपल्यासोबत इथे बोलायला इथे सौरभ ताम्हणकर आहेत, मालवण स्पोर्ट्स क्लब, की आता अंतिम सामना असेल किंवा इथे का पंच आहेत अ, ॲम्ब्रोज अल्मेडा, त्यासोबत अ, नितीन वाळके, अ, अ, जे संघमालक आहेत एक ज- जुबेर खान, हे सुद्धा इथे आपल्यासोबत आहेत. आपण अ, अ, सौरभ, आता अंतिम सामना आला आहे आणि आता अंतिम सामन्याची म्हणजे आता हा आठवडाभर चाललेला एक अ, मोठा संग्राम होता म्हणून या लेदर बॉल क्रिकेटच्या दृष्टीने. तर हे जे आयोजन करताना लेदर बॉल क्रिकेटचा अंतिम सामना जेव्हा येतो त्यावेळी मग आणखी तुमच्या आत्ता भावना काय आहेत, की संमिश्र भावना आहेत की कशा आता भावना आहेत?
अ, सगळी मेहनत जी आम्ही हे सगळं आयोजन करायला केली ती सक्सेसफुल ऑलमोस्ट झालेली आहे. थोडेच तास राहिलेले आहेत, हे म्हणजे तीन तास या मॅचीचे. आणि दोन्ही एक बेस्ट टीम्स ज्या डेली ह्या नेट्समध्ये प्रॅक्टिस करायच्या त्या पोचलेल्या आहेत. म्हणून अ, किती चांगले प्लेयर्स असले, जो प्रॅक्टिस करतो तोच ह्या अंतिम टप्प्यात पोचलेला आहे. म्हणून आम्ही पण खुश आहोत आणि ते दुसरे टीमी पण बघतील आणि पुढच्या वर्षी पण तेवढीच मेहनत घेऊन ह्या मॅचमध्ये आपला पण परफॉर्मन्स वाढवतील.
आता इथे आपल्याला फ्रान्सिस सुद्धा आहेत, एक नाव घ्यायचं राहिलं की म्हणजे आयोजकांची टीम आहे. जेव्हा अ, सौरभ, तुमच्याबरोबर ही जी तुमच्यासोबतची एक यंग फळी आहे की जी क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा, अ, क्रिकेटमध्ये सुद्धा, खास करून लेदर बॉल क्रिकेटमध्ये जेव्हा ही योगदान देते तेव्हा आणखीन तुमच्याशी जोडलं जावं कोणी वेगवेगळ्या सर्व स्वयंसेवक म्हणून, व्हॉलेंटिअर म्हणून, त्याबद्दल तुम्ही काय आवाहन कराल?
आमची क्लब म्हणून इच्छा असेल सगळ्यांनीच अ, आता हे इकडे आता नितीन वाळके आहेत, ते त्यांचा पण एक क्लब आहे, ते पण आम्हाला सहकार्य करतात. असं आम्ही सगळे क्रिकेट जे प्रेमी आहोत ते एकत्र येऊन दरवर्षी ही टुर्नामेंट घडवतोच. यापुढे आणि पण टुर्नामेंट होतील ह्याची इच्छा आहे. कोणी आम्ही कोणी आलं तरी आम्ही त्यांना सपोर्ट करू आणि त्यांचं मार्गदर्शन नक्की घेऊ.
हो. हां हां बोला.
माझं एक म्हणणं आहे की पुढच्या वर्षी आपण एक नाईट डे नाईट टुर्नामेंट घ्यायची इच्छा आहे. जर नितीन वाळके सरांनी जर आम्हाला साथ दिली तर नक्की तो होऊन जाईल.
अ, पुढच्या वर्षी आता आपण बघतोय की इथे एम पी एल चे आयोजक आहेत आणि ही सगळी जी आता मंडळी आहे त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे की अ, पुढच्या वर्षीची जी एक आपली स्पर्धा असेल ती एक लेदर बॉल क्रिकेटची एक डे नाईट स्पर्धा एक प्रकाश झोतातली एक खेळवली जावी अशी. अंतिम सामना दोन हजार चोवीस एम पी एल आता सुरू होतोय, थोड्याच वेळात सुरू होतोय. या सामन्याच्यावर सगळ्यात मालवणचंच आता ही मालवण डर्बीच ठरलेली आहे, कारण दोन्ही संघ हे मालवण सिटी, मालवण टाऊनमधनंच जे आलेले आहेत, त्या दोन्ही संघांची ही मालवण डर्बी आता बघण्यात अ, सर्व प्रेक्षकांना उत्सुकता असेल. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.